हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि तुम्हाला हा दिवस आनंदाचा आणि समाधानाचा जावो हीच प्रार्थना. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूयात. आज मी पहिल्यांदा खानदेशी पद्धतीची खिचडी बनवलेली आहे आणि ती कशी बनवली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता हिवाळ्यामध्ये तर आपण खारी खोबऱ्याचे लाडू बनवतोच, पण काय झालं, मी जे जेवढं मिश्रण दळून आणलं होतं खारीक खोबऱ्याचं त्यातील अर्ध्याचे मी लाडू बनवले हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये, पण अर्धे बाजूला ठेवलं होतं की नंतर बनवेल, पण नंतर काही जमलंच नाही बनवायला, म्हणून मग मी आता हे लाडू बनवत आहे. आता खारीक खोबऱ्याचं जे मिश्रण होतं ते घेतलं, त्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड छान चांगले हलके भाजून त्याची पूड बनवून घेतली आणि ती त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये मी सफेद तीळ देखील टाकले. आता दुसरीकडे तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता जितकं तुमचं खारी खोबऱ्याचं मिश्रण आहे त्याच्या अंदाजानुसार तूप आणि या ठिकाणी खजूर घेतलेले आहेत. जर एकदम कोरडे खजूर असतात बघा, ते क्राऊनवाले खजूर असतात ना, क्राऊन ब्रँडचे, तर ते कसे एकदम कोरडे असतात, तर तसे जर घेतले तर त्यातील बिया काढून मिक्सर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं, म्हणजे जर हलके ते क्रश होतील अशी. आणि जर असे ओलसर असतील तर डायरेक्टली बिया काढून तुम्ही या ठिकाणी तुपामध्ये भाजून घेऊ शकता. आता तुपामध्ये एकदम सॉफ्ट होस तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. हल छान जसं तुम्ही भाजत जाता तस तसे हे सॉफ्ट होत जातात आणि सॉफ्ट झाले का मग हे सर्व मिश्रण आपण ह्या खारीक खोबऱ्याच्या मिश्रणात ओतून घेणार आहोत. आता उन्हाळ्यात बनवत आहे, उन्हाळ्यासाठी, त्यामुळे या ठिकाणी मी डिंक, परत मेथी वापरतो आपण हिवाळ्यामध्ये, तर मेथी, अळीव असं काहीही वापरलेलं नाही, फक्त ड्रायफ्रूट्सचे मिश्रण आहे, खजूर आहे, तूप आहे आणि खारीक खोबरं. जास्तीचं मी यामध्ये काहीच टाकलेलं नाही, जे थंडीसाठी आपण नेहमी वापरतो. पण जर थंडीसाठी जे आपण लाडू बनवतो गूळ वापरून, त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, या व्हिडिओच्या शेवटी मी नक्कीच देईन, ती देखील तुम्ही चेक करू शकता. आता हे सर्व हलकं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे, कारण पूर्ण थंड झालं तर लाडू हे बांधले जात नाही आणि जर पूर्ण थंड झालं की तुम्हाला अजून थोडंसं तूप वरून गरम करून ओतावं लागतं. आता हे गरम असताना छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता बऱ्यापैकी खूप सारे हे लाडू झालेले आहेत, जवळपास महिना दीड महिन्याच्या वरती हे लाडू जातील. दररोज एक एक दोन दोन म्हटले तरी देखील, म्हणजे सर्वांनाच एक एक म्हटला तरी जास्त देखील खाणं ही उन्हाळ्यासाठी चांगलं नाही आहे, कारण याच्यामध्ये बदाम आहेत, खजूर आहेत जे की गरम असतात, आणि ते उन्हाळ्यात खाणं आरोग्यासाठी तितकंसं चांगलं नाही आहे. पण एक लाडू तर काही हरकत नाही खाण्यासाठी. एकदम छोटे छोटे लाडू बांधलेले आहेत मी हे. आणि आता हे सर्व आपण बनवून घेऊयात. आता लाडू बनवून झाले त्यानंतरनं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी जे मूग मोड आणलेले कसे आलेत, मोड आलेत ते दाखवले होते आणि हुलगे मोड आणण्यासाठी ठेवले होते. आता हे पहा, आता मी ते हुलगे दाखवत आहे आणि खूप छान मस्त आणि छान मोड आलेले आहेत या हुलग्यांना. अशा पद्धतीने तुम्ही मोड आणू शकता. खूप बघा किती मोड म्हणजे मोड कसे वाढलेले दिसतात ते, इतपत असे हे मोड आलेले आहेत. सहसा विकतच्या हुलग्यांना देखील इतके मोड येत नाहीत आणि मस्त असे हे मोड आलेले आहे. ही पद्धत नक्कीच ट्राय करून पहा. आगे कालच्या व्हिडिओच्या शेवटी मी पूर्ण कडधान्यांना मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ जो डिटेलमध्ये आहे त्याची लिंक दिलेली आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ पाहून झाल्यावर कालचा व्हिडिओ नक्कीच पहा आणि त्यानंतर शेवटी जी लिंक दिलेली आहे ती चेक करा. दुपारच्या जेवणासाठी मी या ठिकाणी खानदेशी पद्धतीची खिचडी पहिल्यांदाच ट्राय करत आहे आणि यासाठी मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे जो रेग्युलर आम्ही वापरतो तोच, आणि अर्धी वाटी जी तुरीची डाळ आहे ती आता स्वच्छ धुवून आता पंधरा ते वीस मिनिट मी ही साईडला ठेवून देणार आहे. आता पहिल्यांदाच बनवत आहे त्यामुळे नंतरनं मी बऱ्याच रेसिपी चेक केल्या खाऊन झाल्याच्या नंतरनं म्हणजे बनवून झाल्याच्या नंतरनं, तर याच्यात काही काही ठिकाणी मुगाची डाळ थोडीशी देखील वापरतात. या ठिकाणी मी कांदा घेतलेला आहे, मोठा एक कांदा आणि एकदम छोटा एक कांदा, एक टोमॅटो, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. आता कोथिंबीरीचे देठ काढून मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीचे देठ टेचून घेणार आहे आणि कांदा चिरून घ्यायचा आणि बाकीची कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. त्याचबरोबर एक बटाटा घेतलेला आहे, त्याला पाण्यात भिजत ठेवते, जोपर्यंत कांदा वगैरे चिरून होत आहे तोपर्यंत त्याची माती बऱ्यापैकी निघून जाईल. आता कांदा चिरून झाला, टोमॅटो चिरला, कोथिंबीर चिरली आणि या ठिकाणी दोन पदार्थ राहिले ते म्हणजे शेंगदाणे आणि खोबरं. आता जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी हे जे खोबरं आहे ते छान काळं होस तोपर्यंत गॅसवर भाजून घ्यायचं किंवा डायरेक्ट खोबऱ्याची वाटी डायरेक्टली तुम्ही गॅसच्या फ्लेमवर धरून देखील भाजून ती वापरू शकता. खोबरं भाजून घ्यायचं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि घरगुती जो आपला रेग्युलर मसाला असतो तो तो चांगली याची पेस्ट बनवून घ्यायची, पावडर म्हणजे म्हणजे तो काळा मसाला तुमचा रेडी होतो. पण आज माझ्याकडे रेडीमेड काळा मसाला आहे त्यामुळे मी फक्त एवढं साहित्य वापरणार आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही खोबरं छान खरपूस काळं होईपर्यंत भाजून घेऊन नंतर त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता मस्त गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. आता नुसतं तेलाने तर काय होणार नाही, आता बऱ्याच रेसिपींमध्ये होतं की तेल जास्त वापरावं लागतं या खिचडीसाठी, पण ठीक आहे, मी तेलाबरोबर तूप देखील वापरलं. आणि यामध्ये आता मोहरीची फोडणी देऊन घ्यायची.
आणि काय झालं ॲक्च्युली, या जेवढं मी तांदूळ घेतलेला आहे तो या कुकरमध्ये बसतो, त्याचा पुरेपूर व्यवस्थित भात होतो, पण हलवताना थोडासा त्रास होतो. मग नंतरनं मला जाणवलं की थोडासा मोठा कुकर घ्यायला पाहिजे होता, कारण हलवायला जराशी त्रास होतो. आता मस्त याच्यात मोहरीला तडका दिला. नंतरनं आपण शेंगदाणे देखील हलके भाजून घेतले. शेंगदाणे भाजून झाले की जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची, कढीपत्ता, त्याचबरोबर कांदा छान हे भरपूर व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यानंतरनं याच्यात जी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली होती, खोबरं, ते सर्व टाकून घ्यायचं आणि मस्त याला फ्राय करून घ्यायचं आहे. छान फ्राय करून घ्यायचं जेणेकरून त्याची चव देखील खूप चांगली उतरते. आणि भात खाल्ल्याच्या नंतरनं मला असं जाणवलं की याच्यापेक्षा आपला मसाले भात खूपच चांगला. मला बनवता आला नसेल मे बी, पण ज्यांना आवडतो ते नक्कीच खाऊ शकतात, पण मला जितका आवडायला पाहिजे तितकी काही टेस्ट आवडली नाही. असं वाटलं की नॉर्मल खिचडी जी असते तीच चांगली. ठीक आहे, एकदा ट्राय करून पाहायला काहीच हरकत नव्हती, म्हणून मी हा बनवून देखील पाहिला. आता टोमॅटो देखील छान टाकून घेतला आणि यामध्ये मसाले, मसाल्यांमध्ये मी जास्त काही नाही, एक चमचा काळा लस काल काळा मसाला जो असतो ना तो टाकून घेतला. आणि त्यानंतरनं आपलं हळद पावडर आणि थोडंसं लाल तिखट, जास्त तिखट मी नाही बनवलं कारण वेदा देखील खाणार होती त्यामुळे. आणि मस्त आता हे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्याच्या नंतरनं आपल्याला थोडा वेळ याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हिंग टाकलं नव्हतं तर हिंग देखील तुम्ही टाकू शकता. आणि त्याचबरोबर मीठ आत्ता जर तुम्हाला मसाल्यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही मसाल्यामध्ये टाकू शकता किंवा नंतरनं देखील वापरू शकता. आता हे छान मिक्स करून झालं की मग आपल्याला जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले होते ते पुन्हा एकदा एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता डाळ जे वेळेस आपण शिजवायची असते त्यावेळेस ती पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायची आणि नंतरनं ती तीन ते चार पाण्याने चांगली धुवून घ्यायची. धुवायच्या वेळेस तुम्हाला कळतं की त्यातून किती फेस निघत आहे. तर डाळीमध्ये फ्लॅवोनाइड्स असतात जेणेकरून त्याला फेस येतो, त्यामुळे डाळ शिजवायच्या आधी त्याला भिजत ठेवायची आणि भिजवल्याच्या नंतरनं छान धुवून घ्यायची, म्हणजे डाळीमध्ये जास्त डाळीला आपल्या फेस येत नाही. तुम्ही कधी पण ऑब्झर्व करा, डाळ आपण तडका दिल्याच्या नंतर उकळी आणली, जसजशी तुम्ही उकळी आणता तसतसा फेस वाढत जातो. त्याचं एकच कारण आहे की डाळीमध्ये फ्लॅवोनाइड्स असतात आणि ज्या जेणेकरून नंतरनं शिजवल्याच्या नंतरनं किंवा त्याचा फेस होतो, म्हणजे एक प्रकारचा साबणाचा जसा फेस होतो तशाच पद्धतीचा तो फेस होत असतो. त्यामुळे डाळ नेहमी भिजत ठेवून स्वच्छ नंतरनं धुवूनच वापरायची.
आता याच्यामध्ये बटाटा टाकून घेतला आणि डाळ तांदूळ बारीक चिरलेली कोथिंबीर छान मिक्स करून घेतली आणि जवळपास आता याला तीन ते चार मिनिट मी यामध्येच फ्राय करून घेणार आहे. जर तुमच्याकडे हिरवा वाटाणा असेल म्हणजे ग्रीन पीस जो ताजा वाटाणा असतो तो, तर तो देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता, काहीच हरकत नाही. माझ्याकडे नव्हता म्हणून मी वापरला नाही. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर तुम्ही जितकं तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ तर अडीच वाटी तुम्हाला या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. पण आता इंद्रायणी राईस आहे त्यामुळे हा चिकट होणार, एवढा अडीच वाटी पाणी जर टाकलं तर तुम्ही दीड ते दोन वाटी देखील पाणी वापरू शकता, जेणेकरून तो थोडासा मोकळा मोकळा होईल. जर तुम्हाला चिकट हवं असेल तर तुम्ही अडीच वाटी पाणी देखील टाकू शकता, कारण हा इंद्रायणी तांदूळ आहे, जितकं तुम्ही पाणी टाकाल तितका तो भात चिकट होत जातो. आणि आता याला एक उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतरनं यामध्ये थोडंसं वरून तूप टाकून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर दोन शिट्टी आणि लो फ्लेमवर एक शिट्टी अशा पद्धतीने मी करून घेतली. कुकर थंड झालेला आहे. थंड झाल्याच्या नंतरनं देखील मी यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्स करून हा गरम गरम पापड तळला आणि त्याच्याबरोबर हे खायला घेतलं. गरम असताना थोडीशी टेस्ट चांगली लागते, पण थंड झाल्याच्या नंतरनं इतका असा काही मला आवडला नाही. हे माझं मत झालं, बाकीच्यांचं मत वेगळं असू शकतो, बाकीच्यांना देखील आवडू शकतो काळ्या मसाल्यातलं. त्यामुळे एकदा ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही. आणि खानदेशी लोक तर आवडीने खातच, त्यांच्या जेवणात रात्रीची ही खिचडी असतेच, पण ज्याच्या ज्याच्या चवीचा प्रश्न आहे, ज्याला त्याला वेगवेगळी टेस्ट आवडते असं आहे. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर ही लाडूची रेसिपी पण नक्की चेक करा आणि मोड आणायला माझी पद्धत नक्की वापरा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तुमच्या कडधान्यांना मस्तपैकी असे मोड देखील येतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.